तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे बँक nifty ची एक्सपायरी 7 फेब्रुवारी. तर मित्रांनो, आज मी 1700 रुपये प्रॉफिट काढला आहे एक लॉट मागे, तेही फक्त 1200 रुपये यूज करून. तर काय स्ट्रॅटर्जी होती आणि कशा प्रकारे ट्रेड केला याची माहिती आपण पुढे बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे समोर पाहू शकता, इथं बँक nifty 7 फेब्रुवारीचा ट्रेड आहे. आज बँक nifty ची एक्सपायरी होती. 45,800चा PE मी बाय केला होता फक्त 1179 रुपये लावून. पूर्ण टोटल इन्व्हेस्टमेंट 1100 म्हणजे 1100 1200 एवढी इन्व्हेस्टमेंट होती आजची आपली. आणि मी 75 रुपयाला बाय केला होता हा ट्रेड आणि 193 रुपयाला सेल केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 1715 रुपये प्रॉफिट झालेला आहे. आणि यामध्ये क्वांटिटी बघू शकता, इथे फक्त 15 आहे, म्हणजेच एक लॉट बाय केला होता मी. तर मी ट्रेड कुठे केला होता त्याची पण तुम्हाला माहिती दाखवतो. त्यासाठी मी ट्रेडिंग व्ह्यूची वेबसाईट ओपन करून घेतो आणि ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, ही जी कॅन्डल दिसते तुम्हाला इथून आज 7 फेब्रुवारीची कॅन्डल आहे. त्यानंतर मार्केट कंटिन्युअसली ह्या कॅन्डलचा जो हा लो होता तो ब्रेक करून मार्केट पुट साईडला रिट्रेस करीत पुट साईडला येत होती आणि अशा साईडवेजमध्ये एंट्री करणं आपल्या चुकीची एंट्री ठरू शकते. त्यासाठी मी इथे एक ते ट्रेंड लाईन ड्रॉ केली आणि ह्या ट्रेंड लाईनला ज्यावेळेस मार्केटने ब्रेकआउट केलं त्यावेळेस मी पुट साईडला एंट्री घेतली आणि इथपर्यंत आल्याच्या नंतर मी सेल केली. तर मित्रांनो, तो जो पुट होता आपला त्यामध्ये आपल्याला 75 रुपयाला 75 78 रुपयाला असं काहीतरी बाईंग झाली होती आणि आपण तो सेल केला 193 रुपयाला आणि एक लॉट असल्यामुळे आपला जो प्रॉफिट आहे 1715 रुपये एवढा प्रॉफिट झाला आहे. तर मित्रांनो, आपली 78 रुपयाला एंट्री झाली आणि जी सेलिंग होती ती आपली 193 रुपयाला झालेली आहे. म्हणजेच आपण इथून ते इथपर्यंत आपला ट्रेड जो आहे तो पूर्णपणे कॅप्चर केला आणि यामध्ये आपल्याला 115 पॉईंट भेटले आणि एक लॉटमध्ये 115 जर असे धरले तर आपले पूर्ण जो प्रॉफिट होता 15 क्वांटिटीचा 1700 1700 रुपये आपला असा प्रॉफिट आहे आजचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा 1700 रुपये प्रॉफिट झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ट्रेडिंगची माहिती लर्निंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.